मुलगा फुकट, लग्नासाठी मुलगा फुकट. मित्रांनो, कुणाकडं मुलगी असेल तर अवश्य संपर्क साधा. काळी चालेल, गोरी चालेल, लंगडी चालेल, लुळी चालेल. लग्नासाठी मुलगा फुकट, लग्नासाठी मुलगा फुकट. पोरगा घर जावई व्हायला बी तयार आहे, पोरगा बायकोची साडी धुयाला बी तयार आहे, पोरगा सासूची साडी धुयाला बी तयार आहे. फक्त लग्नासाठी बायको पाहिजे, फक्त लग्नासाठी बायको पाहिजे, फक्त बायको जिवंत पाहिजे. असेल कुठं तर सांगा रे भावांनो, माझ्याशी संपर्क साधा रे भावांनो. भाऊ, कुठं लग्नासाठी मुलगी आहे का? भाऊ, कुठं लग्नासाठी मुलगी असेल तर अवश्य कळवा. हो दादा. भाऊ, लग्नासाठी कुठं मुलगी आहे का? असेल तर कुठं सांगा भाऊ, माहित आहे. हो, काय लग्नाचं म्हणजे वयाची अट नाही, लिमिट नाही, काही नाही. फक्त असेल तर कळवा. बापू, बापू, लग्नासाठी कुठं मुलगी असेल तर अवश्य सांगा.
एका लग्नाचं फळ म्हणून हा भोपळा गळ्यात पडला.